विरोधकांना झाली आहे कावीळ, त्यांना फक्त पिवळंच दिसत आहे, चांगलं त्यांना दिसत नाही. जनतेकडूनच त्यांना चांगली दृष्टी मिळावी यासाठी प्रार्थना केली पाहिजे. जे स्वतःच्या आमदारकीच्या 5 वर्षामध्ये साधे या तहसील कार्यालयाचे फर्निचरसाठी निधी आणू शकले नाही त्यांनी न बोललेलंच बरे. मला निवडून दिल्यापासून आता मतदारसंघामध्ये रस्ते, प्रशासकीय इमारती, सगळ्यात महत्त्वाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा सुटला असल्याने त्यांच्याकडे आता बोलण्यासाठी काहीच नसल्याने ते सातत्याने अनावस्तव टीका करत आहे. त्यांना आता कावीळ झाली आहे, त्यांना फक्त पिवळेच दिसते अशी खरमरीत टीका आमदार आशुतोष काळे यांनी केली आहे. कोपरगाव तहसील येथे आज 30 सप्टेंबर रोजी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे हे बोलत होते. यावेळी तहसीलदार म्हणाले की रेशनचा कोणी काळाबाजार करत असेल तर आम्हाला त्वरित कळवा, त्याच ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्यात कोणाचीही गय केली जाणार नाही. तसेच तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवून असे तहसीलदारांनी यावेळी सांगितले आहे.
या 5 वर्षामध्ये हे फर्निचर हे करण्यासाठी निधी आणला, त्याच्यामुळे हे थोडंसं स्वरूप जरा व्यवस्थित दिसतंय.
नाही, वरचा हॉल वगैरे वेल, म्हणजे महाराष्ट्रात मी म्हणतो तहसीलमध्ये कोणत्याच नसेल एवढी चांगली इन्फ्रास्ट्रक्चर
नाही ते इतकं भकास होतं. हे माझ्या वडिलांनी ज्यावेळेस बांधलं तहसील कार्यालय, म्हणजे त्यांच्या काळामध्ये त्यांनी निधी आणला, हे बांधलं, त्याच्यानंतर त्याच्यात काहीच काम नाही झालं.
फिजिकल.
मी आल्यानंतर त्याला फर्निचर आणलं आणि एवढं काम करायचं, त्याच्यातून त्यांना काय त्याच्यावर बोट ठेवायला जागा, कारण काही कोणी नाकारू शकत नाही. हे तर काम आताच झालेलं. तुम्ही पाहताय पत्रकार, बरोबर आहे का? 5 वर्षामध्ये काही झालंय का? 5 वर्षाचं बॅकलॉग भरून काढायला मला हे 5 वर्ष गेले. मी जर केले असते तर मला संधी मिळाली असती तर वेगळा भाग आहे. पण एवढे कामं केल्यामुळं त्यांना कुठेतरी डायव्हर्ट करायचं म्हणून वारंवार काळा बाजार झालाय, काळा बाजार झालाय, रेशनचा घोटाळा चालू आहे, हे आरोप केले जात आहे.
कुठेही कुणी दाखवून दिले ना सर कुठं, आपण त्याच क्षणी त्याच ठिकाणी कारवाई करू, कुठं सोडणार नाही कोणाला. म्हणजे काळ्या बाजारात जाणारं वाहन कुणी, माझं सामान्य नागरिकांना सुद्धा आव्हान राहील, तुम्ही त्या ठिकाणी पकडून ठेवा. आम्हाला इथून एखादा 15 मिनिट, 20 मिनिट, 25 मिनिट जो काही यायला वेळ लागेल तेवढाच लागेल, त्याच्या पुढे कुठेही वेळ लागणार नाही. फिजिकली जायला जो वेळ लागेल तोच लागेल. आणि जर कोणी असा सापडला तर त्याची कुठेही काहीही गय केली जाणार नाही, विषयच नाही कोणाची गय करायची. शासन जे सामान्य नागरिकांसाठी किंवा ज्या लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जे धान्य देत आहे ते त्यांच्यापर्यंतच पोहोचवण्याचा शासनाचा 100% प्रयत्न आहे.
तहसील कार्यालयामध्ये आज संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ आणि इतर योजना याच्या मीटिंगसाठी मी या ठिकाणी आलो होतो. आपण तहसीलदार साहेबांचं ऐकलं तर 393 प्रकरणं या ठिकाणी प्राप्त झालेले होते. त्यापैकी 195 प्रकरणं त्यांनी मंजूर केलेले, 201 प्रकरणं हे काही चौकशी यादी त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तर लवकरच पुढच्या मीटिंगला तेही पास करण्यासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे का आपण ज्या काही त्रुटी असतील त्याच्याबद्दलची पूर्तता करावी. तसेच वारंवार काळा बाजार रेशनमध्ये होतो अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी काही लोकांचा आहे. आता ठीक आहे, जर काही तसं असेल तर तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे किंवा सूचना आहे का आपण त्याच्यामध्ये सक्त कारवाई आपण जे कोणी त्याच्यामधले दोषी असतील त्यांच्यावर करावी. कारण हे जे काही अवैध काही धंदे असतील याच्यामधून अनेक लोक त्या ठिकाणी मोठे झाले आणि यांनाही आश्रय काही लोकांचा आहे आणि म्हणून त्यांची ताकद त्या ठिकाणी वाढत चालली. त्यांचं समाजामध्ये जे काही वावर आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीचा गोष्टी होतात या आपण सर्वांनी पाहिलं. जर आता कोणी याच्यामध्ये असेल तर त्यांच्यावर सक्त कारवाई करावी अशा पद्धतीची विनंती केली. तसेच रस्त्याचे काही केसेस असतील, जमिनीचे काही केसेस असतील, यांना लवकरात लवकर सुनावणी घेऊन त्यांना योग्य तो कायदेशीर निकाल आपण द्यावा. तसेच जे काही रेशन कार्ड बाबतीच्या अडचणी असतील, अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत काही अर्ज असतील, ऑनलाईन अर्ज करणं असेल किंवा रेशन कार्डमध्ये काही त्रुटी असतील तर त्याच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर कारवाई करून नागरिकांना रेशन कसं मिळेल अन्न सुरक्षाचं त्याही बाबतीमध्ये आपण प्रयत्न करावे. आता काय झालंय, बाकीचे कामं बोलायला काही राहिलेले नाही आणि म्हणून कुठेतरी काहीतरी आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार त्या ठिकाणी विरोधकांकडनं चालू आहे. वास्तविक पाहता ही जी काय आपण इमारत पाहताय, माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब त्यांनी त्यांच्या काळामध्ये करून आणली आणि याचं फर्निचर देखील 5 वर्ष ते करू शकले नाही.
ज्यावेळेस आपण सर्व नागरिकांनी मला 19ला निवडून दिलं, त्याच्यानंतर या इमारतीचं फर्निचरसाठी मला निधी आणता आला. 5 वर्षामध्ये जर मागच्या काळामध्ये आपण कामं केली असती तर असल्या फालतू गोष्टीमध्ये आपल्याला पडायची गरज नसती. आता काय, तुम्हाला झाली कावीळ आणि तुम्हाला सगळं पिवळं दिसतंय, त्याच्यामुळं जे लोकांना दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि म्हणून आपण सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, यांना त्यांच्यासाठी प्रार्थना करा, यांना लवकर चांगलं दिसायला सुरुवात होईल आणि जे काही विकास लोकांना जाणवतोय, 5 नंबर तलावाचं जलपूजन असेल, रस्त्यांचे कामं असतील, शासकीय इमारतीचे कामं असतील, बाकीच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचे कामं असतील, रस्त्यांचे कामं असतील, बाकीच्या ग्रामीण भागामध्ये पण ठीक आहे, रस्ते काही झाले थोडेफार खराब झाले असतील, 100% मी म्हणणार नाही का सगळे रस्ते एकदम व्यवस्थित झाले, काही थोडेफार खराबही झाले असतील, पण ज्या काही त्रुटी असतील त्यासाठी त्या त्या डिपार्टमेंटकडनं त्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे. त्याला काही पर्यायी व्यवस्था करायची त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला जर काही दिसतच नाही तर तुम्ही असे आरोप करण्यापेक्षा जनतेने जे काही तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आपण सर्वांनी तेवढी काळजी घ्यावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.